इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण सदंब पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है.
आम्ही जिंजी किल्ला बनवतोय. इथं राजगिरी आहे, तिथं चंद्रायन दुर्ग आणि इथं मागं कृष्णागिरी.
हृदयात माऊली रहते ससावली गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दृढदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार. हे अ, जिंजी किल्ला आहे, जो की तामिळनाडूमधील विल्लीपुरम या अ, जिल्ह्यात आहे. तिथे आहे राजगिरी, अ, कृष्णागिरी, इकडे आहे राजगिरी आणि ते आहे चंद्रायण दुर्ग. राज अ, कृष्णागिरीमध्ये राणी अ, यांचं वास्तव्य असतं, म्हणून तिकडे राणी महाल पण आहे. आणि इथे अ, राजगिरीमध्ये राजाचं वास्तव्य असतं, त्यामुळे त्याला राजगिरी असे नाव पडलेले आहे. चंद्रायण दुर्ग इथे मावळे आणि अ, गावातले लोक राहतात आणि त्यांचे अ, दैनंदिन जीवन चालू असते. आणि ते आहे व्यंकटरमणा मंदिर, जे की विष्णूला श्री विष्णूला समर्पित आहे आणि अ, तो जिंजीतला सगळ्यात मोठं मंदिर आहे. इकडे आहे अ, मंगल कार्यालय, जिथे लग्न वगैरे असे अ, आप- असले अ, क्रिया वगैरे होत असतात. इकडे घोड्याचा बगा आहे आणि तिथे हत्तीखाना आहे. त्याच्याच शेजारी एक हत्तीचा तलाव आहे, जो की मानवनिर्मित आहे. आणि खाली सगळे गावकरी आणि त्यांची शेती असते.
अ, या किल्ल्याला एकूण बारा चोर दरवाजे आहेत. त्यापैकी आपल्याला फक्त तीनच चोर दरवाजे माहीत आहेत. पहिला चोर दरवाजा पुंडुचेरीला निघतो, दुसरा चोर दरवाजा जिंजी गावाकडे जातो आणि तिसरा चोर दरवाजा हा चेन्नईच्या दिशेने जातो. इतिहास. च- चोल राज नवव्या शतकात चोल राजाने हा किल्ला जिंकला. त्यानंतर कडवा साम्राज्याने हा किल्ला जिंकला. त्यानंतर विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय यांच्या वतीने कृष्णा नायक यांनी इथे खूप विकास केले या गडाचे. अ, त्याने अनेक वास्तुशिल्प बांधले, जसे व्यंकटरमणा मंदिर अ, आणि त्याने हा सात मजली कल्याण मंगल महाल सुद्धा बनवला, जिथे विवाह सोहळा असे होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्याहत्तरला हा किल्ला जिंकून घेतला. त्या श- शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहिमेला गेले होते, त्यावेळी हर हरजी महाडिक यांनी अ, हा किल्ला जिंकला. त्यांनी अ, या किल या किल्ल्यावर त्यावेळी विजापूर सुलतान सुलतान राज्य करीत होते. अ, नासिम मोहम्मद नावाचा किल्लेदार येथे होता. शिवा अ, हरजी महाडिक यांनी अ, त्यांना सांगितले की खुद्द छत्रपती शिवाजी महाराज दहा हजाराची फौज घेऊन येत आहेत, तुम्ही हा किल्ला आमच्या स्वाधीन करा, नाहीतर आम्ही युद्ध करू. तो खूप घाबरला. त- त्याला माहीत होते की शिवाजी महाराजांनी अ, दक्षिण दिग्विजयाच्या अगोदर अनेक पराक्रम केले होते, जसे अफजल खानाची वध, शाहिस्ते खानाची बोटे कापली आणि आग्र्याहून सुटका. त्यामुळे तो खूप घाबरला आणि त्यांनी हा किल्ला लगेच स्वाधीन केला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रा- रायगडावर वेढा पडला. राजाराम महाराजांनी तेथून सुटून येथे अ, जिंजी किल्ल्यावर आले. त्यांनी जवळ जवळपास आठ दहा वर्ष राज्य केले व याला स्वराज्याची तिसरी राजधानी म्हणूनही अ, म्हणतात, दुस- तिसरी राजधानी सुद्धा म्हणतात. रा- अ, मुघलांनी जा का भारतातील सर्वात जास्त काळ घेराबंदी केली आणि आपण येथे नऊशे पायऱ्या चढून आल्यानंतर येथे एक ब्रिज आहे, तो मिळतो आपल्याला. जे राजाला वाचवण्यासाठी हा ब्रिज बनवलेला आहे. हा ब्रिज ओलांडल्यानंतर हा ब्रिज वर घेतला जातो, अ, जेणेकरून शत्रूला येथे अ, गडाच्या आत येता येणार नाही. येथे पूर्णपणे दरी आहे. अ, हा किल्ला तसा चढण्यासाठी सोपा आहे, परंतु लढून जिंकण्यासाठी खूपच अवघड. या ठिकाणी एकही युद्ध घडले नाही. इंग्रजांनी याला ट्रॉय ऑफ ईस्ट असे संबोधले आहे. काही ठिकाणी गिंगी, जिंजी असे उल्लेख केले आहे. इथे सेंजिअम्मा मंदिर आहे, त्यामुळेही त्याला जिंजी असे नाव पडले आहे. आणि राजा सेंजियार नावाचा येथे राज्य करीत होता, त्याच्यामुळेही येथे जिंजी असे नाव पडले आहे.
युनेस्को युनेस्को
हा बा युनेस्को मधील बारा किल्ल्यांमध्ये अ, या जिंजी किल्ल्याचाही समावेश होतो.
घोषणा द्या. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय शिवाजी.